संगमनेर तालुक्यातील निमोन या गावातील इतरत्र असलेली लोकसंख्या समाविष्ट करण्यास दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून जिल्हाधिकारी कार्यालय येथे गाढवाची दाढी असे अनोख्या पद्धतीचे आंदोलन निमोन ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी डिजिटल फ्लेक्स बोर्डवर छापून आणलेल्या गाढवाची प्रतिकात्मक दाढी करून प्रशासनाच्या दिरंगाईचा निषेध केला. सदरचे आंदोलन हे निमोन ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप देशमुख आणि ग्रामस्थांकडून करण्यात आले.
तर मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोन. आज अ, Ahmednagar कलेक्टर ऑफिसला आम्ही एका विशेष आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमचं आंदोलनाचं नाव आहे गाढवाची दाढी. त्याच्यामागचं कारण असं का गेल्या एक वर्षापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्या निमोन गावातील अकराशे नागरिक जे इतरत्र गावांमध्ये महसुली गावांचा त्यांचा समावेश आहे, त्यांना आमच्या गावामध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत होतो. सगळ्या अ, प्रकारच्या कागदांच्या पूर्तता करूनही नऊ ते दहा महिने झाले, अजूनही कलेक्टर ऑफिसच्या महसूलच्या त्या अ, ग्रामविकास विभागाकडून त्याच्याकडून अ, त्या गोष्टीचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाही आहे. आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेतला तर साहेब म्हणतात की पत्र याच्याकडे गेलं आहे, त्याच्याकडे गेलं आहे, शिर्डी कलेक्टर ऑफिसकडे गेलं आहे किंवा न संगमनेर तहसीलकडे गेलं, पण कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला आजपर्यंत आदेशाचं मिळालेलं नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी गाढवाची दाढी आंदोलन करून Ahmednagarच्या कलेक्टर ऑफिसला जागृत करण्यासाठी आलो की साहेब, आम्ही एकदा नाही दहा वेळा तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलो होतो का आमचं काम, आमच्या नागरिकांच्या हाल अपेष्टा होत आहेत, आमच्या गावामध्ये त्यांना सुखसुविधा आम्हाला देता येत नाही आहे, म्हणून आम तुम्ही त्याचा आदेश आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि त्या नागरिकांचा समावेश निमोन गावामध्ये करावा, याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.